संस्था चालक आहे ते संपूर्ण आपल्या पाठीशी आहे. तुम्ही फक्त सांगा, आम्ही बरोबर शाळा बंद करू. आम्ही मागच्या वेळेस बाया सर आम्ही सगळं फिरून, धैर्य सोडू नका, धैर्य धरा आणि आंदोलन पुढे चालू ठेवा. हीच आम्हाला शुभेच्छा द्यायची तुम्हाला.
धन्यवाद सर. अतिशय मोलाचं मार्गदर्शन आदरणीय बाय सर यांनी केलेलं आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राची एक बाब आहे जे की आता सध्या आपण मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं की लाडकी बहीण, ठीक आहे, हिला आपण जी काही योजना आहे ती योजना देतोय, परंतु गेल्या 20 वर्षापासून हा जो काही
देण्यासाठी एवढं मागे पुढे करतायत की या धोरणाच्या हेतूने सरांचा तर संघर्ष पहिल्यापासून पाहते. आता शेरे सरांना पण दिसतं आम्हाला चंदन याच्यातून त्यांचा खंबीर पाठिंबा आहे सगळ्या शिक्षकांच्या पाठीमागे. तर सगळ्यांचं एकदा अभिनंदन करते आणि शिक्षक संघटनेला आमचं संस्थाचालकांचं नेहमी तन्मन धनापासून नाही का मदत राहील म्हणून थांबते.